खासगी जमिनीवर ग्रामपंचायतीनं थेट दुकानगाळे उभारले आणि आता त्यावर भाड्यानं व्यवहार सुरू आहेत. कोपार्डे गावात घडलेल्या या प्रकाराविरोधात आज समतावादी महासंघानं करवीर पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलंय. हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन असल्याचा संतप्त आरोप महासंघाचे नेते अतुल चव्हाण यांनी केलाय. करवीर तालुक्यातील कोपार्डे गावात सामाजिक अन्यायाचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. लक्ष्मी शंकर बुरुड या मागासवर्गीय गरीब कुटुंबाची खासगी मिळकत असलेल्या नगर भूमापन क्रमांक 192 या जागेत कोपार्डे ग्रामपंचायतीनं चक्क 3 दुकानगाळे उभारलेत आणि आता हे गाळे भाडेतत्वावर देऊन महसूल मिळवला जातोय. या अतिक्रमणाविरोधात आवाज उठवत आज समतावादी महासंघाच्या वतीनं करवीर पंचायत समिती कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. करवीर पंचायत समितीचे प्रशासक आणि गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांना निवेदन देऊन या अतिक्रमणाविरोधात तत्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अतुल चव्हाण यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. यावेळी सागर बुरुड, सचिन काटे, सर्जेराव पाटील, आप्पासाहेब कांबळे, बंडा अवघडे, रवींद्र सकटे, बाबासाहेब अवघडे, प्रल्हाद गुरव, अर्जुन बुचडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.